लक्षवेधी क्रमांक सात.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील जे दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवणारे जे संस्था आहेत अध्यक्ष महोदय, हे दोन हजार दोन पासूनचे जे शाळा आहेत, जवळपास आज तेवीस वर्ष झाले अध्यक्ष महोदय. ह्या तेवीस वर्षामध्ये ते कसे चालवत असतील, कसे पालनपोषण करत असतील, हे जर आपण एखाद्या वेळेस किंवा मंत्री महोदयाने एखाद्या वेळेस जाऊन बघितलं तर आपल्याला कळेल अध्यक्ष महोदय की दिव्यांग शाळा चालवत असताना काय सर्कस होते. एखाद्या घरामध्ये एखादा दिव्यांग पोरगा असेल तर त्याला सांभाळता सांभाळता नाकी नऊ येतात, परंतु हे एक नाही असे पन्नास पन्नास शंभर शंभर दिव्यांग मुलं या पण तेवीस वर्षापासून चालवत आहेत अध्यक्ष महोदय. आणि अनेक त्यांनी आंदोलनं केलेत, अनेक निवेदन दिलेत अध्यक्ष महोदय. दोन हजार पंधरामध्ये असं ठरलं कॅबिनेटमध्ये की ह्या सगळ्या शाळा म्हणजे एकशे तेवीस आणि पस्तीस ब ग्रेडचे, अ ग्रेडचे एकशे तेवीस आणि ब ग्रेडचे पस्तीस असे सगळे शाळा अनुदानावर द्यायचं असं पंधराच्या कॅबिनेटमध्ये ठरलं. अध्यक्ष महोदय, अठरामध्ये त्यांना एकशे तेवीसला पन्नास टक्के अनुदान दिलं अध्यक्ष महोदय, आणि पस्तीस जे शाळा होते त्यांची तपासणी लावली अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यानंतर पन्नास टक्के दिल्यानंतर आज दोन हजार पंचवीस सुरू आहे अध्यक्ष महोदय, परंतु त्या शाळेची परिस्थिती अशी परि इतकी हालाकीची गेलेली आहे की तेवीस वर्षामध्ये जो एखादा कर्मचारी काम करत असेल, आज तो रिटायरमेंटला आला आहे, त्याला पन्नास टक्के पगार सुरू झाला आहे, कोणाकोणाला पगारच सुरू झाला नाही आहे, काही लोकांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. ते कर्मचाऱ्यांना जेव्हा आपण भेटायला जातो ते म्हणतात की साहेब आम्ही आमच्या पोरांना सांभाळू शकत नाही, परंतु पोरापेक्षा जास्त यांना सांभाळतो, परंतु शासन आमच्याकडे काय बघतोय? आपण एकीकडे म्हणतो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, एकीकडे शोषित पीडित समाजासाठी काम करणारा महाराष्ट्र सरकार आहे, आणि अध्यक्ष महोदय ज्या ज्याच्याकडे सगळ्या जणांनी लक्ष घालायला पाहिजे असे हे दिव्यांग मुलं आहेत अध्यक्ष महोदय. त्यांना निसर्गानं तर त्यांची परिस्थिती वाईट केलीच आहे अध्यक्ष महोदय, परंतु आपण सरकार म्हणून त्यांना काहीतरी करायला पाहिजे, ही ही राज्यकर्त्याला आपल्याला कळायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एकदम उत्तर चांगलं दिलेलं आहे, सगळं डिटेल्स दिलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या डिटेल्स दिल्यानंतर सग अनेक वेळा याच्यामध्ये प्रश्न उभं उभं केलेला आहे. याच्यामध्ये राज्यमंत्री आशिष जयस्वालनी सुद्धा याच्या अगोदर बरेचदा प्रश्न उभे केलेले आहेत, मंत्र्यांनी सुद्धा आश्वासन देतात अध्यक्ष महोदय तीन महिन्यात आम्ही मंजूर करू, सहा महिन्यात करू, परंतु अध्यक्ष महोदय हे कृतीमध्ये कधीच घडत नाही. मंत्री महोदयाकडून फाईल जाते फायनान्समध्ये, पण फायनान्समध्ये अशी अडकते की ती कधीच पास होत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा या उत्तरमध्ये हेच दिसते की आम्ही पाठवू, करू, हे करू. माझी ह्या आपल्या माध्यमाने अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना, कारण सक्षम मंत्री आहेत आणि अपेक्षा आहे त्यांच्याकडून सक्षम आहेत म्हणूनच सी एम साहेबांनी त्यांच्याकडे हा खाता जबाबदारी दिलेला आहे. म्हणून मंत्री महोदयाकडून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, जे एकशे तेवीस शाळा आहेत अ ग्रेडचे ज्यांना पन्नास टक्के दिलेले आहेत आणि जे पस्तीस शाळा आहेत ज्यांना एकही अनुदान मिळालेलं नाही आहे, एका दिवसाची शाळा आहेत, एकाला पन्नास टक्के आणि एकाला शून्य आहे, तर ह्या दोन्ही शाळांना शंभर टक्के अनुदान किती दिवसात आपण देणार? आणि दुसरं अध्यक्ष महोदय, यांच्यावरती जी पदनिर्मिती आहे, जसे नॉर्मल शाळा जी असतात यांना आपण जेव्हा मान्यता देतो तर त्याच वेळेस पद मान्यता सुद्धा देतो. फक्त ह्या शाळांमध्ये मान्यता देतो ना, जेव्हा ग्रँट येते तेव्हा पदनिर्मिती देतो. म्हणजे समजा आजच्या आरक्षणचा वेगळा जी आर असेल ना, जर समजा दहा वर्षानंतर जी आर वेगळा आला तर तो कर्मचारी का आत्महत्या करेल का? तर ही जी परि नॉर्मल शाळेची आणि ही दिव्यांग शाळेमध्ये जो हा तफावत आहे ही बदल करून जसं नॉर्मल शाळेमध्ये ज्या दिवशी आपण मान्यता देतो त्याच दिवशी पदमान्यता सुद्धा द्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय. तिसरा माझा प्रश्न आहे की ह्या एवढ्या मोठ्या शाळा आहेत, एवढी मोठी योजना आहे, आपण तीन टक्के शासनाच्या बजेटमधून डीपीडीसीमधून वगैरे वगैरे खर्च करतो अध्यक्ष महोदय, परंतु यांचा एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये नाही आहे. अनेक संघटनेची मागणी आहे की त्यांचे जे काही योजना असतील सगळे योजनासाठी इम्प्लिमेंट करण्यासाठी निदान एक अधिकारी तरी शासनाकडून निर्मिती करायला पाहिजे, ती आपण किती दिवसात ते करणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या ऑपरेट करणारा जे यांचा आयुक्त आहे, तिथं आयुक्त जाणं एखादा I S अधिकारी त्याला पनिशमेंट आहे मंत्री महोदय, तो तो कोणालाच काही मोजत नाही. आमदारांनी म्हटलं, मंत्र्यांनी म्हटलं तर त्याला म्हणते त्याची इच्छा असते की मला तुमच्याशी बनत असेल माझी ट्रान्सफर करा, जेणेकरून त्याला तिथून मुक्तता मिळेल. नाही तो आयुक्ताची पद. माझी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे, कदाचित त्या I S अधिकाऱ्यांना तिथं पनिशमेंट वाटत असेल तर ती पोस्ट डिमॉलिश करा आणि खालच्या ग्रेडवाल्याला द्या, जेणेकरून काम उत्तम होऊ शकेल, लोकांचा न्याय देता येईल. कारण हा जो घटक आहे याच्यामध्ये न्याय देण्यासारखा खूप आपल्याला काम करण्यासारखं आहे. आपण किती धरण बांधले, किती मोठे रोड बांधले, परंतु जर आपल्याला एखाद्या देशा बाहेर देशातला एखादा व्यक्ती आला आणि आपल्या देशातल्या ह्या दिव्यांग मुलांची परिस्थिती बघितली ना, तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर काही कामात येणार नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, याच्या सगळ्या आता आपल्या हातात आलंच आहे तर याचा एकदम सर्जर म्हणजे सर्जिकल स्ट्राईकच्या नुसार त्याला सर्जरी करून टाका आणि ह्या सगळ्या दिव्यांग महाराष्ट्रात दिव्यांग मुलांना न्याय द्या. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या आपल्याकडून मंत्री महोदयांना विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नरेंद्र भोंडेकर साहेबांनी जो विषय मांडलेला आहे दिव्यांगांच्या विरुद्ध अतिशय संवेदनशील विषय आहे आणि खरोखर त्यांनी मांडले ते फॅक्ट आहे, पण त्याच्यात काही गोष्टीचा मी खुलासा करू इच्छितो की ह्याविषयी मागणी झाल्यानंतर आम्ही जवळजवळ एकशे एकवीस शाळांमध्ये जे यांनी शंभर टक्के मागणी होती त्यावेळेस मंत्रिमंडळाने दोन हजार पंधरामध्ये अ श्रेणीतील एकशे तेवीस विशेष शाळांना मान्यता दिली होती आणि ते एच पी सीकडे पाठवलं होतं आणि एच पी सीने त्या काळामध्ये एकशे एकवीस शाळांना पात्र केलं होतं, दोन शाळा अपात्र झाल्या होत्या आणि त्या हाय पॉवर कमिटीने त्यावेळेस पन्नास टक्के वेतन जवळजवळ चोवीसशे चौसष्ट पदांना मान्यता दिली होती आणि ते वारंवार चालत होतं. त्याचा जी आर ए निघाला, त्यावेळेस ते सगळं करण्यात आलं होतं. पण अध्यक्षमध्ये काय झालं, मधल्या काळामध्ये ज्या एस ओ पीज तयार केले त्या एस ओ पीच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन व्हायला पाहिजे होतं ना, तुम्ही म्हटला ते फॅक्ट आहे की कमिशनर आणि याच्यामध्ये फाईल मूव्ह होत राहिल्या अनेक वेळेस. म्हणजे माझ्याकडे रिपोर्ट आहे की फाईल चार वेळेस गेली, चार वेळेस आली. मी आपल्याला एवढंच इकडे आश्वासन देऊ इच्छितो, ज्या झाल्या असतील त्यावेळेस पण आपण एक आज एस ओ पीसच्या माध्यमातून जे ॲप्लिकेशन जर फ्रेश ॲप्लिकेशन्स आपण केल्या तर पुढच्या तीन महिन्यात त्याच्यामध्ये निर्णय द्यायचा मी आपल्याला आश्वासन देतो की मग ते वित्त विभागाकडे असेल किंवा कुठे असेल तिकडून सगळ्यांकडून ते मान्य, फक्त जे एस ओ पीज तयार करून दिलेले आहेत, म्हणजे काय की कॅबिनेटने ते अप्रूव्ह केलेले आहेत, त्या एस ओ पीज आहेत, त्या एस ओ पीच्या माध्यमातून, कारण की जे लक्षात आलं याच्यावरून की एस ओ पीजच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तयारी नव्हती, काही त्रुटी असेल तर आपण काही ठिकाणी कमिशनरच्या लेवलला ऑन the spot बसून त्याच्या त्रुटीमध्ये जी काही कमतरता असेल ती तयार करून आणि पुढच्या तीन महिन्यात यामध्ये आपण निर्णय घेऊन या सगळ्या ह्यांना जे मान्यता कॅबिनेटने दिली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पैसे द्यायची व्यवस्था करू.
भातखळकर.
मंत्री महोदयांनी उत्तर तर सकारात्मक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक दोन मिनिट त्याचे मी बोलतो. सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, पण जे सन्माननीय सदस्य नरेंद्र भोंडेकरांनी सगळं वर्णन केलं ती वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मी स्वतः एका ऑटिझमच्या मुलांच्या संस्थेशी संबंधित गेले कित्येक वर्षे काम करतोय. मी आमदार आहे. मी चार चार वेळेला फोन करून विना अनुदान तत्वावर चालणाऱ्या संस्थेला साधी एन ओ सी ही त्या ठिकाणी मिळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे एक तर खरं तर आपण पुरोगामी राज्य म्हटलं जातं, महाराष्ट्र हे सर्वात सुसंस्कृत राज्य म्हटलं जातं आणि त्यामुळे सर्व शाळांना अनुदान देण्याच्या संदर्भातला विशेष निर्णय काही सकारात्मक भूमिका ठेवून, आर्थिक अडचणी या कायम असतात, पण जसं सन्माननीय सदस्य भोंडेकरांनी म्हटलं की दिव्यांग मुलं असतात, या मुलांकडे पाहिल्यानंतर फक्त डोळ्यात अश्रू उभे राहतात आणि त्यांच्या पालकांचे हाल हे इतके अवर्णनीय अशा पद्धतीचे हाल होत असतात. त्यामुळे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर सकारात्मक बाब लक्षात घेऊन विशेष बाब करून या शाळांना कालबद्ध मर्यादेमध्ये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दोन हजार सोळामध्ये दिव्यांग कायद्यामध्ये केंद्र सरकारने बदल केले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातलं सेंटर ही उभी केली पाहिजेत असं त्या कायद्याद्वारे म्हटलेलं आहे. आजही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही सेंटर्स नाही आहेत. उपनगरामध्ये, मुंबई शहर उपनगर जिल्ह्यात हे सेंटर नाही आहे. तर अशी सर्व जिल्ह्यांमध्ये ही दिव्यांगांकरताची सेंटर कधीपर्यंत उभी करणार, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकरांनी जो विषय मांडला आहे, जो ज्या संस्थेबद्दलची त्यांनी मला जर ती मला कळेल तर नक्कीच मी कमिशनर आणि सेक्रेटरीच्या लेवलवर बोलून त्यांच्या समोरच की काय एन ओ सी दिले नाही, काय त्याच्यात अडचणी आहे याचा समोरासमोर, आणि असे जर अधिकारी कोणाला त्रास देत असेल तर त्यांच्यावर, एक मिनिट मला बोलू द्या ना साहेब, माझं उत्तर तर ऐकून घ्या मग. आणि इतके दिवस हे खातं मुख्यमंत्री साहेबांकडे होतं, त्याच्यामुळे आता माझ्याकडे आलं, मी करतोय, त्याच्यात लक्ष घालतोय, अनेक निर्णय मी घेतलेत मागच्या पंधरा दिवसात. तर मी आपल्याला एवढं आश्वासन देतो की ताबडतोब त्याच्यामध्ये त्यांना बोलून त्या संस्थेचं जर मला नाव आणि ते कळालं तर नक्कीच त्याच्यामध्ये. दुसरं, जसं आपण जो प्रश्न विचारला, आम्ही इतके दिवस तिकडे अधिकारी नव्हते, आता आम्ही मागच्या तीन महिन्यामध्ये ऑलरेडी तेरा जिल्ह्यामध्ये आमचे तेरा कार्यालय उघडलेत, बाकीचे पण सगळ्या छत्तीस जिल्ह्यामध्ये उघडायचा प्रयत्न चालू आहे. आम्ही उसनवारी तत्वावर अधिकारी जे आमच्याकडे हे समाज कल्याणपासून सेपरेट झाले, तर समाज कल्याणमधले काही अधिकारी, काही नर्सिंगमधले, असे मेडिकलमधले अधिकारी हे सगळे घेऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही ते करायचा प्रयत्न करतोय यामध्ये. आणि मी सांगितलं तसं की शंभर टक्के यापुढे ह्याच्यामध्ये लक्ष घालून, म्हणजे जसं आता भोंडेकर साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये पण पुढच्या तीन महिन्यात त्याच्यामध्ये त्यांच्याकडून एस ओ पी ह्या सगळ्या शाळांवाल्यांना एकदा आम्ही स्वतः पत्र लिहून ज्या एस ओ पीचे जे नॉर्म्सच्या माध्यमातून जर आपण ज्या शाळांचा हा विषय असेल त्या नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून एस ओ पीच्या माध्यमातून वित्त विभागाकडे पण आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्या करून देऊ.
जयंत पाटील साहेब.